मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, ऐश्वर्या स्वतः पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहे. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याने जो प्लॅन सखदेवाला तसेच सारंग सावलीला लज्जित करण्यासाठी बनवलेला असतो, म्हणजे सर्वांसमोर सारंग सावलीचा अपमान झाला पाहिजे यासाठी ती प्लॅन करते. कारण की तिलोत्तमा घरात नसते आणि घरामध्ये असे काही क्लायंट्स येणार असतात की ज्यांच्यासोबत ऐश्वर्याची मीटिंग असते. परंतु त्याबरोबरच ऐश्वर्याने दुसरी खेळी खेळलेली असते, ती म्हणजे सखदेवाला तिने पाहिलेलं असतं की सखदेवा डिलिव्हरी बॉयचं काम करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऐश्वर्या तिथे जाते जिथे त्यांचं काम सुरू असतं आणि तेव्हा तिथल्या दुसऱ्या व्यक्तीला सांगते की हे जे सर्व सामान आहे हे मेंदळे हाऊसमध्ये पोहोचवायचं आहे, परंतु तू ते घेऊन यायचं नाहीये, तू त्या व्यक्तीला सांगायचं आहे. ती सखदेवाकडे बोट करून दाखवते. त्यानंतर ती व्यक्तीला ती पैसे सुद्धा देते. त्यानंतर आपण पाहतो की सखदेवाला या गोष्टीची कोणतीच कल्पना नसते आणि सतत सावली सुद्धा सखदेवाला फोन करत असते, कारण की रक्षाबंधन आहे आणि दादा आणखीन घरी आलेला नाहीये, मी काल तर आठवण करून दिली होती, देवा सुद्धा घरी आलेला नाहीये, असं ती अमृताशी बोलताना सांगत असते. त्यानंतर आपण पाहतो की इकडे मात्र सखदेवा म्हणतो की साऊ, मी तुझा फोन कसा रिसीव्ह करू, तुझ्याकडनं राखी बांधून मी घेण्यासाठी कसा येऊ, मला नाही कळते, कारण की तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये. आपण पाहतो की ही जी सखदेवाची मनस्थिती आहे ही मात्र पांडुरंग चांगला जाणून असतो. पांडुरंग सखदेवाच्या मदतीला धावून येणार आहे आणि इकडे मात्र ऐश्वर्याने जी खेळी खेळलेली आहे ती तिच्यावरच उलटणार आहे आणि तिच्यासमोर सखदेवाचं खूप मोठं प्रमोशन होताना आपण पाहतोय, कारण की सखदेवाचं जे काम आहे ते सुद्धा त्या लोकांना आवडणार आहे की स्वतःच्या बहिणीच्या घरी तो डिलिव्हरी बॉय हा कुरिअर घेऊन आलेला आहे, परंतु त्याला कसलाही त्या बाबतीत अपमान वाटत नाहीये, म्हणजे त्याचं काम हे किती व्यवस्थित असू शकतं हे त्या लोकांच्या लक्षात येतं आणि त्यांना अशीच व्यक्ती त्यांच्या कंपनीसाठी हवी होती आणि त्यामुळे ते सखदेवाचं काम पाहून त्याला मोठी नोकरी देणार आहेत. आणि तेव्हा मात्र ऐश्वर्याचा चांगलाच जळफळाट होतो. हे सगळं पांडुरंग मात्र घडून आणतो आणि त्यामुळे सावलीच्या आयुष्यामध्ये आनंद येताना दिसणार आहे. हे सगळं घडलं यात पांडुरंगाची कृपा आहे असं सावली सारंगला म्हणत असते, तेव्हा मात्र ऐश्वर्याचा आणखीनच संताप होतो. तिने तिथे सखदेवाला बोलवलेलं असतं ते फक्त सारंगला अपमानित करण्यासाठी, कारण की ती त्या लोकांना सांगते की यांना भेटा, हे आहेत सखदेव, हे सारंगच्या बायकोचे भाऊ आहेत. आणि तेव्हा मात्र सारंगलाही वाईट वाटतं की ऐश्वर्या अशा प्रकारे इंट्रोडक्शन देत आहे, परंतु त्या व्यक्तींना जिथे ते आलेले असतात त्या व्यक्तींना मात्र सखदेवचं कौतुक वाटतं की आपल्या बहिणीच्या घरी सुद्धा आणि आपली बहीण एवढ्या मोठ्या घरात असताना सुद्धा ही व्यक्ती मात्र त्याचा कसलाही वापर न करता आपलं काम मात्र ती व्यवस्थित करतीये आणि त्यामुळे सखदेवचं तिथे कौतुकच होतं आणि ते लोक सारंगचं सुद्धा कौतुक करतात की तुझ्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती आहे सारंग. तेव्हा सारंगलाही सखदेव दादावर खूप अभिमान वाटतो, कारण कामाची कोणत्याही लाज नसावी, आपण जे काम करतोय त्याबद्दल आपल्या स्वतःला अगोदर आदर असावा, ही गोष्ट सखदेव दादा सर्वांसमोर बोलून दाखवतो. परंतु या सगळ्यामुळे मात्र आता ऐश्वर्याचा चांगलाच हिरमोड झालेला असतो. इकडे तारा मात्र आता हनीमूनला जाण्यासाठी शॉपिंग करत असते. ती इतकी शॉपिंग करते की सोहमला प्रश्न पडतो की या बाबतीत आता मला आई प्रश्न करेल की एवढे पैसे कसे खर्च झाले, एवढी शॉपिंग कोणी केली, तेव्हा मी काय सांगणार आहे, असा प्रश्न मात्र सोहमला पडतो. परंतु तारा मात्र खूप एक्सायटेड असते. ती म्हणते आपल्यामधली स्पेशल मुवमेंट आहे, ती स्पेशलच व्हायला हवी, यासाठी स्पेशल शॉपिंग करणं आवश्यक नाहीये का सोहम? तेव्हा सोहम ताराला नाराज न करता बोलून दाखवतो की तुझं खरं आहे, परंतु एवढं सगळं करण्याची काहीच गरज नाहीये, माझ्यासाठी तू स्पेशल आहेस. परंतु तारा मात्र सोहमचं न ऐकता फक्त शॉपिंग करण्याच्या मूडमध्ये असते. आपण पाहतो की रक्षाबंधनच्या दिवशी मात्र सावलीचा फोन सखदेव उचलत नाही आणि त्याला वाईट वाटत असतं की आपण आपल्या बहिणीला काय ओवाळणी टाकणार, परंतु काम महत्त्वाचं आहे, कारण की जर आपण हे काम केलं नाही तर आपल्याला नोकरीवरून काढून टाकतील. म्हणून सखदेव जे काही कुरिअर आहे ते घेऊन मात्र महेंद्रे कुटुंबाच्या घरी येतो. तिथे असं काही घडेल त्याला वाटलेलं नव्हतं. इकडे सावली सुद्धा खूप विचारात असते की दादा का येत नसेल आणि तिच्या मनामध्ये जे काही सुरू असतं त्यामुळे देवाला समजतं की सावली कोणत्या तरी विचारात आहे. तेव्हा अमृता सांगते की सखदेव दादा आणखीन आलेला नाहीये, त्यामुळे सावली काळजीत आहे. परंतु देवा म्हणतो की तू नक्की येईल, तू काळजी करू नको. अशा प्रकारे सावलीचं सेलिब्रेशन होतं, रक्षाबंधन हे दणक्यात साजरी होतं. परंतु या सगळ्यांमध्ये ऐश्वर्याचा संताप होतो आणि पुन्हा एकदा ती स्वतःच मूर्ख ठरते. सावली सारंगला लज्जित करण्याचा प्लॅन तिचा फसतो आणि उलट सारंगच्या नातेवाईकाचं म्हणजे सखदेवचं कौतुकच ऐश्वर्याला ऐकायला मिळतं. मित्रांनो, ही झाली उद्याच्या भागात होणारी घडामोड. तर मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी तसेच मालिकेचे रिव्ह्यू ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर मात्र नक्की करा. भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद.